पुढची बातमी आहे आजच्या आंदोलनाची. राहुल गांधींच्या आरक्षणाबाबतच्या वक्तव्यावरून त्यांना घेरण्याचा प्रयत्न भाजपाकडून करण्यात येतोय. राहुल यांच्या वक्तव्याविरोधात राज्यभरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केलं. दुसरीकडे राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याविरोधात काँग्रेस मैदानात उतरली आहे. नेमकं काय राजकारण सुरू आहे, पाहूया हा report.
We will think of scrapping reservation when India is a fair place. And India is not a fair place.
आरक्षणाबाबत केलेल्या याच वक्तव्यावरून राज्यभरात भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. मुंबईत रमाबाई आंबेडकर नगर तसंच चेंबूरमध्ये झालेल्या आंदोलनात आशिष शेलार, पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर यांच्यासारखे बडे भाजप नेते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. नाशिक, जळगाव, संभाजीनगर, Latur सह विदर्भातही राहुल गांधींच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं.
या महाराष्ट्रात देशामध्ये राहुल गांधीच्या सभावर आरक्षण ज्या ज्या समाजाला आहे त्यांनी बहिष्कार टाकला पाहिजे. आम्ही काँग्रेसचं जे स्वप्न आहे ते कधीच पूर्ण होऊ देणार नाही. आम्ही काँग्रेसला कधी आरक्षण काढू देणार नाही. भारतीय जनता पार्टी आरक्षणाच्या पाठीशी आहे, मोदीजी आरक्षणाच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेला आरक्षणातनं मजबूत केलं पाहिजे, आमची भूमिका आहे.
जोपर्यंत काँग्रेसचे नेते राहुल गांधी स्पष्टता करत नाहीत आणि संविधानाच्या त्यांनी जो अवमान केला आणि त्यांनी आरक्षण रद्द करण्याची जी भाषा बोलली, त्या आरक्षण ज्यांना आज मिळालेलं आहे त्या वंचितांच्या बद्दल क्षमाप्राप्ती मागत नाहीत, तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
राहुल गांधी खुदच भारत विरोधी आहे. दरवेळेला चायनाला जाऊन भारताच्या विरोधात बोलतात, कधी अमेरिकेला जाऊन बोलतात. मुळामध्ये राहुल गांधीच्या बद्दल जास्त बोलण्याला काही गरज नाही. हे बाहेरचे पार्सल असल्यामुळं त्यांनी त्यांनी ह्या भूमिका मांडणं त्यांच्यासाठी ते योग्य आहे. म्हणून हॅरिसला भेटणं हे काही विशेष बाब नाही आहे.
काँग्रेस आघाडी सत्तेत आली तर आरक्षण संपेल, राहुल गांधींच्या पोटातलं ओठावर आलं, अशा प्रतिक्रिया भाजप नेत्यांकडून व्यक्त होत आहेत. तर राहुल गांधींच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढून भाजप त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा पलटवार काँग्रेस आणि मविआकडून होताना दिसतोय.
मी सांगितलंय, दुतोंडी साप आहेत भाजप म्हणजे यांना आणि फेक नेरेटिव्हमध्ये यांचा हात कोणी पकडू शकत नाही, दुसऱ्याकडे बोट दाखवतात. खरं तर राहुल गांधींच्या ज्या वक्तव्यावरून हे चाललेलं आहे ते वक्तव्य मुळात राहुल गांधींनी केलंच नाही. त्याचा विपर्यास करून आपली गेलेली पत महाराष्ट्रात पुन्हा काही मिळवता येईल का? तुम्ही लाख वेळा राहुल गांधींना शिव्या घाला, राहुल गांधी हे जनतेच्या मनातील हृदयातील एक मजबूत असं स्थान निर्माण करणारे नेते झाले आहेत. आणि तुम्ही राहुल गांधींच्या वाट्याला याल तर जनताही तुम्हाला निपटवेल, आम्ही निपटवू, हे लक्षात ठेवा.
राहुल गांधींना बदनाम करण्याचा त्यांनी विडाच उचललेला आहे. अर्धवट गोष्टी ऐकतात आणि अर्धवटासारखे वागतात. एवढं राहुलजींना घाबरायची गरज नाही आहे. पूर्ण वाक्य आपण ऐकलं पाहिजे आणि पूर्ण वाक्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या दिवशी समानता येईल त्या दिवशीचा विषय आपण करू. पण भाजपवाल्यांना समानता आणायची नाहीये, म्हणून देश काही भरकटला जाणार नाहीये. तुमची ही नौटंकी बंद करा भाजपवाल्यांना.
आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य राहुल गांधींनी केल्याचं माझ्या तरी ऐकण्यात आणि वाचण्यात नाही. मी त्यांची मुलाखत संपूर्ण ऐकली. भारतीय जनता पक्षाला पूर्ण ऐकण्याची सवय नाही. त्यांना हवंय तितकंच ते ऐकतात आणि बाकीचं तोडून मोडून फेकून देतात. जोपर्यंत समाजामध्ये विषमता आहे, समान न्यायाचं तत्व लागू होत नाही, दुर्बल समाज आहे त्याला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आरक्षण राहील, अशा प्रकारची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.
दुसरीकडे राहुल गांधींना जीवे मारण्याच्या धमकीच्या निषेधार्थ काँग्रेस कार्यकर्ते संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप नेते तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईसह राज्यभरात अनेक ठिकाणी धमकीच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली.
जातीनिहाय सर्वेक्षण झालं पाहिजे आणि जातीनिहाय सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही भूमिका मांडली. आमच्या काँग्रेस पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा ती भूमिका होती. त्यांनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सुद्धा आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही सुद्धा भूमिका मांडली. प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका मांडली. पण त्या भूमिकेला विपर्यास करून खोटं बोलण्याची जी भाजपाची सातत्याची सवय आहे, ते खोटं बोलण्याचं काम भाजप करत आहे.
लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात भाजपनं दिलेल्या चारशे पारच्या नाऱ्यावरून संविधान बदलण्याचा नॅरेटिव्ह सेट करण्यात इंडिया आघाडीला यश मिळालं होतं. त्याचा फटका भाजपला सहन करावा लागला. आता राहुल गांधी यांच्या आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा आधार घेत काँग्रेस आरक्षण विरोधी असल्याचं नॅरेटिव्ह भाजपकडून सेट करण्यात येतंय अशी चर्चा आहे. राहुल गांधींच्या आरक्षणाबाबतच्या वक्तव्यानंतर भाजप आणि काँग्रेसमधील संघर्ष वाढताना दिसतोय. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला संविधानाच्या मुद्द्याचा लाभ झाला. आता राहुल गांधींच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा मुद्दा विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आणि महायुतीला किती लाभदायक ठरणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.